ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन, भाग सतरावा. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायातील दृष्टांत योजना. ज्ञानेश्वरीचा अठरावा अध्याय अठराशे ओव्यांचा आहे. अर्थातच या अध्यायात आलेल्या दृष्टांतांची संख्या सुद्धा इतर अध्यायातील दृष्टांतांपेक्षा जास्त आहे. नेहमीप्रमाणे सूर्य, चंद्र, पंचमहाभूत, सुवर्ण वगैरे अनेक प्रतिमांचा उपयोग त्यांनी या अध्यायात करून घेतलेला आहे. तसेच या अध्यायातही अनेक दृष्टांत मालिका, रूपके, एकच प्रतिमा निरनिराळ्या अंगाने वापरणे ही ज्ञानदेवांची खास वैशिष्ट्य दृष्टीस पडतात. काही आकर्षक प्रतिमा. भगवंतांनी अधिष्ठान, कर्ता, करण, विविध चेष्टा व दैव अशी कर्माची पाच कारणं सांगितली. त्यातील कर्ता कुणाला म्हणायचं हे स्पष्ट करताना ज्ञानदेवांनी आकाशाची प्रतिमा वापरली आहे. कर्ता म्हणजे शरीरात प्रतिबिंबित होणारे चैतन्य म्हणजे जीव. शरीरात प्रतिबिंबित होणारे जीव चैतन्य म्हणजे आत्मा व परमात्मा वास्तविक एकरूपच आहेत. परंतु परमात्मा शरीरात प्रतिबिंबित झाल्यावर जेव्हा तो स्वतःला देहापुरता मर्यादित समजू लागतो व देहाचा अभिमान धरतो तेव्हा तो कर्ता या संज्ञेला पात्र होतो. ज्ञानदेव ही गोष्ट आकाशाच्या दृष्टांतानं समजावून देतात. आकाश पाण्याची वृष्टी करतं, मग पृथ्वीवर जिकडे तिकडे पाणीच पाणी होतं, जिकडे तिकडे डबके साचतात. आकाश प्रत्येक डबक्यात प्रतिबिंबित होतं. आता ते आकाश स्वतःला डबक्या एवढेच मानू लागले तर तर ते तेवढेच आहे का? तसेच परमात्म्यापासून सृष्टी होते, देह आकाराला येतो व त्या देहात चैतन्याचे प्रतिबिंब पडते. आता जेव्हा ते प्रतिबिंबित चैतन्य स्वतःला देहापुरते मर्यादित समजू लागते तेव्हा त्याला कर्ता असं म्हणायचं. म्हणजे प्रतिबिंबित चैतन्य कर्माचा कर्ता आहे, कारण तो देहाशी तद्रूप झालेला आहे. वास्तविक परमात्मा त्यापेक्षा वेगळा आहे. ज्ञानदेव ही गोष्ट आणखी एका स्वप्नाच्या दृष्टांतानं पटवून देतात. एखाद्या राजाला आपण भिकारी असल्याचं स्वप्न पडावं व त्यांना भीक मागत हिंडावं. वास्तविक तो राजा असूनही जोपर्यंत जागृती येत नाही तोपर्यंत तो स्वप्नातील गोष्ट सत्यच मानतो. तसेच आत्मा चैतन्य स्वरूप असूनही स्वतःला देहापुरता मर्यादित समजतो आणि कर्ता ठरतो. आणखी एक आकर्षक दृष्टांत आला आहे तो होडीचा. भगवंतांनी जीवाकडून जी कर्मे घडतात त्यानुसार त्याला इष्ट, अनिष्ट आणि मिश्र अशी फळे भोगावी लागतात असं सांगितलं.
अर्थातच ही फळे एका जन्मात भोगून संपत नाहीत. कर्म करायची, त्याचे फळ भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यायचे. जन्म मृत्यू जन्म अशी परंपरा जीवाच्या मागे लागलेलीच आहे. ही गोष्ट ज्ञानदेव होडीच्या दृष्टांतानं स्पष्ट करतात. एरवी होडी पहिलं तीराला पोहोचवते, म्हणून नामादी नाना साधनांना होडीचा व गुरुना कर्णधाराचा दृष्टांत दिला जातो. होडीत बसणारे असतात ते तिच्या सहाय्याने पाण्यात न बुडता पहिल्या तीराला सुखरूप पोचतात. पण होडीच्या दृष्टीने विचार केला तर तिला पहिलं तीर कोणता? तिला तर या काठावरून त्या काठावर आणि त्या काठावरून या काठावर पुन्हा पुन्हा हेलपाटेच मारायचे असतात. जो पहिला तीर असतो तोच पुन्हा आईला तीर होतो. तसेच संसाराला ते बागुलबुवाची उपमा देतात. बागुलबुवा ही प्रत्यक्षात नसलेली पण मुलाला घाबरवण्यासाठी निर्माण केलेली एक भीतीदायक गोष्ट. त्याला अस्तित्व हे फक्त मुलाच्या कल्पनेतच असतं. बागुलबुवा आला म्हटलं की मूल घाबरतं आणि हात रे बागुलबुवा म्हटलं की तो नाहीसा झाल्याबद्दल आनंद मानतो. ज्ञानदेव या उदाहरणाने संसाराला वास्तविक अस्तित्व नाही हे स्पष्ट करतात. त्याचे अस्तित्व फक्त कल्पनेतच आहे. ज्ञानाची जागृती आली की तो संसार नाहीच हे कळून येतं. मग मोठ्या मुलाला जशी बागुलबुवाची भीती राहत नाही तसेच ज्ञानी मनुष्याला संसाराचं भय राहत नाही. कर्माचे फळ ईश्वराला अर्पण केले की त्या कर्माचे फळ भोगावे लागत नाही. परंतु मनुष्य हा देह म्हणजे मी आणि हे कर्म म्हणजे मी केलं असं मानतो आणि म्हणून त्या कर्माचं फळही त्याला भोगावं लागतं. ज्ञानदेव दृष्टांत देतात जावयाचा. पिता मुलीला जन्म देतो, तिचा निरपेक्ष बुद्धीने सांभाळ करतो, कारण त्याला माहीत असतं की ही दुसऱ्याची ठेव आहे. मग कन्यादानाच्या वेळी तो तिचं उदक जावयाच्या हातावर सोडतो. आता तो तिच्या मायापाशातून मुक्त होतो, कारण त्याने तिचे दान केलेलं असतं. परंतु जावई त्या कन्येला माझे म्हणतो आणि तिच्या मायापाशात अडकतो. तसेच जेव्हा कर्म माझे म्हटले जाते तेव्हा त्या कर्माच्या पाशात गुंतावे लागते. परिग्रह जीवाला कर्मफळ भोगण्यास भाग पाडतो. परिग्रह म्हणजे कोणत्याही वस्तूचा स्वीकार. कर्मफलाच्या पाशाला संसाराचा परिग्रह कारणीभूत होतो, म्हणून साधक संसाराचाच त्याग करून वनात जातो. साधकाचा परिग्रह कुटुंबाच्या रूपानं संपला तरी वनात गेल्यावर वन्य झाडे, गुहा, त्यातील प्राणी यांच्या रूपाने तो प्रकट होतो. किंवा तो शिष्य ग्रंथ वगैरे जमा करतो, मठ वगैरे बांधतो. कुटुंबाची आसक्ती नको म्हणून कुटुंब सोडले तर ही नवीन आसक्ती निर्माण होते. ज्ञानदेव या परिग्रहाला खोगीराची उपमा देतात. खोगीर म्हणजे घोडेस्वाराला घोड्यावर बसण्यासाठी घोड्याच्या पाठीवर ठेवले जाणारे आसन. खोगीर जसं घोड्याच्या पाठीवर लादलं जातं तसं परिग्रह आपलं खोगीर जीवाच्या मस्तकावर ठेवतो.
जो नित्य अद्वैतावस्थेत स्थित असतो त्याला ज्ञानी म्हणायचं. हा ज्ञानी सुद्धा इतरांप्रमाणे कर्म करतच असतो, पण त्यात त्याची आसक्ती व फलहेतू नसतो. त्यामुळे त्याचे ते कर्म करूनही न केल्यासारखं होतं. ज्ञानदेव उदाहरण देतात की महिषासुरमर्दिनीची सोन्याची मूर्ती बनवली. देवी ही सोन्याची, महिषासुरही सोन्याचा व तिच्या हातातील त्रिशूळ सुद्धा सोन्याचा, सर्व काही सोनच आहे. मग कोणी कोणाचा कशानं नाश केला म्हणायचं? किंवा एखाद्या वस्त्रावर पाण्याचे अथवा अग्नीचं चित्र रेखाटलं, पण प्रत्यक्षात वस्त्रात पाणीही नाही आणि अग्नीही नाही. तसेच ज्ञानी मनुष्याचे कर्म करूनही न केल्यासारखं असतं. तसेच अनेक रूपके या अध्यायात आलेली आहेत. त्यांनी जीवावर सूर्याचे रूपक केलं आहे. जीव हा जणू सूर्य आहे आणि श्रोत्रादी इंद्रिये त्याचे किरण आहेत. हे किरण विषयरूपी कमळावर पडतात व त्या विषय कमळांना विकसित करतात. साधकाला आत्मरूपी ठेवा प्राप्त करून घ्यायचा असेल तर त्यासाठी वैराग्यरूपी तेल प्राप्त होऊन विवेकाचा दिवा प्रज्वलित व्हायला हवा. गीता ही देवी असून त्यातील सातशे श्लोक म्हणजे सप्तशतीचे मंत्र आहेत अशी त्यांनी कल्पना केली आहे. त्या मंत्रांनीच या देवीची पूजा करायची म्हणजे मोहरूपी महिषासुराचा नाश होतो असे गीतेवर त्यांनी देवीचे रूपक केलं आहे. मोक्षश्री जिंकून घेणाऱ्या साधकावर त्यांनी विजयी वीराचं रूपक केलं आहे. योगाभ्यासाने जीव ब्रह्मप्राप्ती करून घेतो असं भगवंतांनी सांगितलं आहे. ज्ञानदेव ही गोष्ट स्पष्ट करण्यासाठी विजयी वीराचे रूपक करतात. ब्रह्मप्राप्ती मनुष्याला वैराग्यामुळे प्राप्त झालेली असते. वैराग्य म्हणजे विषयांबद्दलची अनासक्ती. वैराग्याला ते चिलखताची उपमा देतात. योगाभ्यासी वैराग्याचे चिलखत अंगावर घालतो व राजयोग रूपी घोड्यावर स्वार होतो. ध्यानरूपी तीक्ष्ण तलवार हाती घेतो आणि मोक्षलक्ष्मी जिंकून घेण्यासाठी समरांगणावर उतरतो. तेथे युद्धात अहंकारादी अनेक शत्रू त्याचा पाडाव करायला आलेले असतात, पण तो ध्यानरूपी तलवारीने त्यांच्यावर सपासप वार करतो. अखेर शत्रूंचे तर त्याच्यापुढे काही चालत नाही. त्याचा तो पराक्रम पाहून इतर दैवी गुणसंपत्ती रूपी अनेक राजे त्याचे मांडलिकत्व पत्करतात. आपले राज्य त्याला अर्पण करून त्याचा परिवार बनून राहतात. मग त्याची मोक्षलक्ष्मी रूपी सिंहासनापर्यंत विजया यात्रा सुरू होते. विवेक हा चोपदार बनून बोधरूपी काठीने सर्व दृश्य बाजूला हटवतो. योग भूमिका त्याची आरती करतात. वृद्धी सिद्धींचे समुदाय त्याच्यावर पुष्पवृष्टी करतात व हा विजयी वीर मोक्ष लक्ष्मी रूपी सिंहासन हस्तगत करतो असं त्यांनी सुंदर रूपक रचलं आहे. या अध्यायाच्या पहिल्या दहा ओव्यातील गुरुस्तवन अनुप्रास अलंकारानं व संस्कृत प्रचुर सामासिक शब्दांनी युक्त आहे. त्यातून त्यांचं भाषेवरील प्रभुत्व दिसून येतं. विषय स्पष्टीकरणासाठी प्रतिमांची मालिका सादर करणे हे ज्ञानदेवांचे वैशिष्ट्य आहे. या अध्यायात अशा अनेक प्रतिमा मालिका आलेल्या आहेत.
कोणत्या कर्माचा संन्यास करावा व कोणत्या कर्माचा करू नये ते भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. कर्मसन्यास करणारा मनुष्य सर्वच कर्मांचा त्याग करून भगवी वस्त्रे धारण करून कुटुंबाचाही त्याग करतो. भगवंत सांगतात की संन्यास करायचा तो काम्य व निषिद्ध कर्मांचा. यज्ञदान तपः कर्म न त्याज्यम कार्यमेव तत्. यज्ञदानादी कर्मांचा त्याग करू नये, उलट ते करावीतच असे एव शब्द वापरून भगवंत सांगत आहेत. चुकलिया त्यागाचे बोझे, केला सर्व त्यागूही होय बोझे. त्यागाची हातवटी चुकली की त्या कर्मत्यागाचे ओझे होते असं ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. ही कर्मे का करावीत त्याचे ज्ञानदेव स्पष्टीकरण करताना दृष्टांतांची मालिकाच सादर करतात. ज्ञानदेव सांगतात की ही यज्ञदानादी कर्मे चित्त शुद्ध करणारी आहेत, तेव्हा ती कर्मे करण्यात आळस करू नये. सोने शुद्ध करायचं असेल तर अग्नीला, आरसा स्वच्छ करायचा असेल तर तो स्वच्छ करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या धूळ वगैरे साधनांना, वस्त्रे स्वच्छ करायची असतील तर परटाच्या दोणीला, चांगले अन्न हवे असेल तर स्वयंपाकाला कंटाळून चालणार नाही. कर्माचा त्रास होतो म्हणून कर्मच त्यागणे कसे अयोग्य आहे हे स्पष्ट करण्यासाठी असे त्यांनी अनेक दृष्टांत दिले आहेत. तर पुढे ही कर्मेच मोक्षप्राप्तीच्या मार्गात कशी सहाय्य करतात त्यासाठीही अनेक दृष्टांत सादर केले आहेत. लांबचा मार्ग असला तरी पावला पुढे पाऊल टाकूनच अंतर कमी करता येतं. वस्तू हरवलेली असेल तर तिचा शोध घेईपर्यंत प्रयत्न चालूच ठेवले पाहिजेत. भूक लागली असेल तर तृप्ती व्हायच्या आधीच अन्नाने भरलेले ताट दूर करू नये. नदीच्या दुसऱ्या काठावर पोचायच्या आधीच होडीचा त्याग करू नये. अंधारातील आपली वस्तू दिसेपर्यंत दिव्याचा त्याग करू नये. रोग नाहीसा होईपर्यंत औषध घ्यायचा कंटाळा करू नये. सोने शुद्ध करण्यासाठी वारंवार क्षाराची पुटे देण्यात आळस करू नये. तसे मोक्षपथावरील मनुष्यानं आत्मज्ञानाचा पक्का निश्चय झाला नाही तोपर्यंत यज्ञदानादी कर्मांचा त्याग करू नये. त्याचं कारण सांगताना ज्ञानदेव म्हणतात की तैसा कर्मातिशयो आहे नैष्कर्म्या लागी. अशा प्रकारे कर्म केली तर चित्तावरील रजवतमाचे आवरण नाहीसे होण्यास मदत होते व अंतःकरण शुद्ध होते. असं सत्कर्मांचं वैशिष्ट्य आहे. कर्त्याला ती कर्मे शुद्ध करत असल्यामुळे जणू काही ती तीर्थस्वरूपच आहेत. अशा प्रकारे अनेक दृष्टांतांनी विषय स्पष्ट करणे ही त्यांची विशेषता आहे. कर्मे बंधक म्हणून अज्ञानाने त्यांचा त्याग केला जातो. पण अशा प्रकारे कर्तृत्वाहंकार व फलापेक्षा सोडून कर्मे केली तर बद्ध करणारी म्हणून प्रसिद्ध असलेली कर्मेच कर्त्याला त्या कर्मबंधातून सोडवणारी ठरतात. जणू काही वाळवंटी प्रदेशात उन्हाच्या झळांबरोबर अमृताची वृष्टीच व्हावी. आंधळ्याच्या डोळ्यात सूर्यच प्रकट व्हावा. नदीत बुडणाऱ्याला वाचवण्यासाठी स्वतः नदीनच धावून यावं. पडल्यामुळे लागेल अशा विचाराने पृथ्वीलाच कळवळा यावा. मृत्यूनेच आयुष्य वाढवून द्यावं. मारक असे विष रसायन रूपाने प्राप्त झाल्यामुळे त्या विषामुळेच जीव वाचावा.
त्याप्रमाणे बद्ध करणारी त्याप्रमाणे बद्ध करणारी कर्मेच मुक्त करण्यास कारणीभूत होतात. तेव्हा ही कर्मे एतान्यपितु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानीच अशी घडली पाहिजेत, असं ज्ञानदेवानी दृष्टांतांच्या मालिकेनं स्पष्ट केलं आहे. कर्मे घडण्यासाठी अधिष्ठान, कर्ता, करण, पृथक चेष्टा व दैव अशी पाच कारणे आवश्यक असतात असं भगवंतांनी सांगितलं. ज्ञानदेव ती कारणे उत्तरोत्तर श्रेष्ठ आहेत असं सांगतात. त्यासाठी सुंदर प्रतिमांची मालिका आली आहे. ऋतू शरद ऋतू श्रेष्ठ, त्यात शरद ऋतूतील चंद्र श्रेष्ठ आणि त्यात पौर्णिमा श्रेष्ठ. वसंत ऋतू, त्यात फुललेला बगीचा आणि त्यात प्रिय व्यक्तीचा सहवास. कमळ तर सुंदरच, त्यात ते फुललेलं असलं तर अधिक सुंदर आणि त्यातील परागांचा उठाव जास्त सुंदर. वाचायला कवित्वाची शोभा असावी, त्यात सुरसता असावी व त्यातही परमात्मा वर्णन असावं. यात जशा उत्तरोत्तर गोष्टी श्रेष्ठ असतात त्याप्रमाणे अधिष्ठानादी कारणात उत्तरोत्तर कारण श्रेष्ठ आहे. तसेच ज्ञानी मनुष्याच्या हातून ज्ञान झालं असलं तरी देह आहे तोपर्यंत कर्मे घडणारच, यासाठीही त्यांनी सुंदर प्रतिमा मालिका सादर केली आहे. वारा व्हायचा थांबला तरी नंतरही रुखी डोलवरे झाडात निर्माण झालेला कंप राहतो. करंडीतील कापूर जरी उडून गेला तरी त्याचा वास शिल्लक राहतो. गाण्याचा समारंभ संपला तरी गीताचे बोल कानात गुंजत राहतात. पाणी वाहून गेलं तरी जमिनीत ओल राहते. सूर्य मावळला तरी संधी प्रकाश राहतो. लक्ष भेदल्यानंतर सुद्धा बाण पुढे पुढेच जात राहतो. तयार झालेले मडके फिरत्या चाकावरून बाजूला काढले तरी चाक फिरत राहते. त्याप्रमाणे देहाभिमान नाहीसा झाला असला तरी ज्ञात्याकडून कर्म घडत राहते. अशा अनेक दृष्टांत मालिका या अध्यायात आलेल्या आहेत. आता पुढच्या भागात नमुन्यादाखल एकच दृष्टांत ते किती प्रकारे वापरतात ते पाहू.